Hello guys, welcome back to my channel. आपण जी आता सिरीज चालू केलेली आहे हेअर केअर आणि स्किन केअरवरती, त्याच्याच पुढच्या भागामध्ये आपण आता बघतोय की आज हेअर मास्क ॲक्च्युली आपल्या हेअरसाठी काय काम करतात. तर हेअर मास्क अशी गोष्ट आहे की that is a treatment actually. Hair mask तुम्ही शॅम्पू नंतर यूज करायचा आहे. हेअर मास्क वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मिळतात मार्केटमध्ये, भरपूर हेअर मास्क अवेलेबल आहेत. आणि hair mask is not a conditioner, हे पहिली मेन गोष्ट समजून घ्या. बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये मिथ्स आहेत की हेअर मास्क आणि कंडिशनर सेमच आहेत. तर हेअर मास्क ही एक ट्रीटमेंट आहे बेसिकली, आणि ही ट्रीटमेंट तुम्ही आज घरी तुमच्या केसांवरती करताय तर त्याला तुम्हाला थोडासा टाइम पण द्यायला पाहिजे. जसं मी मागच्या आठवड्यामध्ये कंडिशनर विषयी बोललेलो की तुम्ही कंडिशनर लावल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटं किंवा 12-13 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे. तसाच जर तुम्ही नुसता हेअर मास्क लावताय शॅम्पू नंतर, ऑफकोर्स शॅम्पू नंतर तुम्हाला लावायचं आहे, तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला एक 10 ते 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे. आज हेअर मास्क अप्लाय करताना तुम्ही आज पहिले शॅम्पू करायचा आहे. शॅम्पू एक 5 ते 7 मिनिटं, शॅम्पू एक 5 ते 7 मिनिटं तुम्ही आज केसा डोक्यावरती ठेवल्यानंतर वॉश करतो. वॉश करून झाल्यानंतर आज टॉवेलनी आपण थोडेसे हेअर डॅप करतो की जे एक्स्ट्रा वॉटर आहे किंवा एक्स्ट्रा पाणी जे येतंय तर ते आपण आज काढून टाकतो आणि त्याच्यानंतर डॅम्प हेअरवरती आपण आज हेअर मास्क लावतो. अगदी थोड्याफार प्रमाणामध्ये हेअर मास्क घ्यायचा आहे, पूर्ण हाताला इमल्सिफाय करायचं, हातावरती घ्यायचा आहे पूर्ण, आणि then you have to put on the complete hairs. आता हेअर मास्क रूट्सला लावायचा की नाही लावायचा, परत हा पण ह्याच्यामध्ये पण थोडेसे मिथ्स आहेत. हेअर मास्क तुम्ही रूट टू एंड लावला तरी बिंदास चालतो. हेअर मास्कने काही प्रॉब्लेम तुमच्या केसांना येत नाही actually. But for those people की ज्यांचे केस खूप फाईन आहेत किंवा ज्यांच्या केसांना खूप व्हॉल्यूम कमी आहे, तर त्यांनी रूट्सला शक्यतो लावणं अवॉइड करा, हे नाही तर तुमचे केस अजून जास्ती फ्लॅट होतील. त्यांनी बाकीचं काहीच होणार नाही, ना हेअर लॉस होणार ना काहीच होणार, पण त्यांनी अजून फक्त तुमचे केस फ्लॅट होणार आहे. तर त्याच्यामुळे हेअर मास्क अप्लाय करताना mid ends to ends apply केला तरी चालेल, रूट्सपासून एंडपर्यंत अप्लाय केला तरी चालतो. आता हेअर मास्क पण चॉईस करताना सुद्धा you have to be very particular की तुम्ही कुठला हेअर मास्क यूज करताय. शक्यतो जो शॅम्पू यूज करताय त्याचाच हेअर मास्क वापरलाच तर it is very good. Otherwise तुम्ही म्हणजे मिसमॅच जरी केला तरी चालतो. समजा तुम्ही डॅमेज हेअरचा तुम्ही हेअर शॅम्पू वापरताय आणि तुम्ही हेअर मास्क तुम्ही स्मूथनिंगसाठी जो आहे तो वापरताय तरी सुद्धा it will be okay, त्याला काही तसा प्रॉब्लेम येत नाही. किंवा जर तुमचे केस खूप ब्रिटल आहेत तर तुम्ही शॅम्पू समजा डॅमेज हेअरचा वापरताय आणि तुम्ही समजा हेअर मास्क तुम्ही ब्रिटल हेअरसाठी वापरताय तरी सुद्धा it is going to be okay. Hair मास्कचं main काम आहे तुमच्या हेअर्सना नरिशमेंट करणं, तुमच्या हेअर्सना हायड्रेशन देणं आणि तुमच्या हेअर्सना स्मूथनेस देणं, हे मेन हेअर मास्कचं काम आहे. रिपेअरिंगचं काम हेअर मास्क करतो चांगल्या प्रमाणामध्ये, कारण हेअर मास्कचं मेन जो वे ऑफ वर्किंग आहे, that is it works in the cortex. जो आपल्या हेअरचा जो दुसरा पार्ट आहे की क्युटिकलच्या आतमधला जो पार्ट आहे, तर तिकडे जाऊन तो हेअर मास्क ॲक्च्युली काम करतो. कॉर्टेक्समध्ये जाऊन पूर्णपणे जे काही तुमचे डॅमेजेस आहेत ते रिपेअर करतो. तिथे जाऊन तुमच्या केसांना हायड्रेशन देतो, कॉर्टेक्समध्ये जाऊन तुमच्या केसांना नरिशमेंट देतो आणि because of that तुमच्या केसांना स्मूथनेस आणि शाईन वगैरे खूप चांगल्यापैकी येते. तर that is the main way of working किंवा use of the hair mask. आता हेअर मास्क बरोबर कंडिशनर वापरायचा की नाही, तर डेफिनेटली येस. तुम्ही शॅम्पू करा, शॅम्पू नंतर तुम्ही हेअर मास्क लावा आणि हेअर मास्क नंतर तुम्ही जरी कंडिशनर लावला थोडासा प्रमाणावर तरी सुद्धा चालून जातो, नाही लावलात तरी पण चालतो, पण बेसिकली लावलात तर it is more better. तुमच्याकडे जर तेवढा वेळ आहे, तुमच्याकडे जर तेवढा तुम्ही टाइम देऊ शकणार आहात किंवा केसांची तुम्हाला खूप प्रॉपरली निगा राखायची, तर तुम्ही शॅम्पू केल्यानंतर हेअर मास्क लावा. हेअर मास्क मी सांगितल्याप्रमाणे लावून झाल्यानंतर एक 15 मिनिटं थांबा, नंतर वॉश करा, त्याच्यानंतर मग कंडिशनर लावा. कंडिशनर लावून त्यानंतर मग कंडिशनर फक्त 5-7 मिनिटात तुम्ही वॉश केला तरी चालतो. पण कंडिशनर जो मेन प्रकार आहे तो तुमच्या क्युटिकल्सला लॉक करणार आहे आणि क्युटिकल्सला लॉक केल्यामुळे हेअर मास्क जो आपण आधी लावलेला आहे तर तो जो कॉर्टेक्समध्ये गेलेला आहे तर तो तुमच्या कॉर्टेक्समध्ये राहून त्याला रिपेअरिंगचं काम खूप चांगल्यापैकी करणार आहे. त्यामुळे तुमच्या केसांना हायड्रेशन आणि नरिशमेंट खूप चांगल्यापैकी मिळते. बरं, कंडिशनर लावायलाच पाहिजे असंही काही नेसेसरी नाही, पण लावला तर it is more and more better. आणि आता हेअर मास्क सुद्धा मार्केटमध्ये खूप कंपनीजचे अवेलेबल आहेत. आज लॉरियलचे हेअर मास्कमध्ये बघायला गेलं तर ॲब्सोल्यूट रिपेअरचा येतो, नंतर इन्फोर्सरचा येतो, लिस अनलिमिटेडचा येतो, नंतर मग स्काल्प ॲडव्हान्सचा पण आजकाल हेअर मास्क आलेला आहे की त्याच्यानंतर मग हेअर स्पाचा हेअर मास्क आहे. This all hair mask are really very good. Vitamin colour जे लोक कलर करतायत त्यांनी विटामिन कलरचा हेअर मास्क लावा, त्यांनी तुमच्या केसांना अजून शाईन, त्यांनी तुमच्या केसांना अजून इल्युमिनेशन येतं, तुमच्या कलरला एक इंटेन्सिटी कलरची खूप चांगल्यापैकी दिसून येते. तर त्याच्यामुळे असे भरपूर हेअर मास्क आहेत, वेल्लाचे आहेत, स्कॉर्सकॉफचे आहेत, पण बेसिकली तुमच्या केसांना कुठल्या हेअर मास्कची गरज आहे हे ते नीट एक्झॅक्टली बघून किंवा तुमच्या हेअर एक्सपर्ट जे आहेत तर त्यांना विचारूनच त्याप्रमाणे तुम्ही यूज करा, तर तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळणार आहे. बेसिकली तुम्हाला समजा जर तुमच्या केसांमध्ये म्हणजे ब्रिटलनेस खूप जास्ती आहे, केस तुटतायत आणि तुम्ही हेअर मास्क फक्त स्मूथनिंगचा वापरला तर it is not going to help. त्याच्यामुळे तुमच्या केसांना बेसिकली जी गरज आहे त्याच गरजेच्या नुसार जर तुम्ही हेअर मास्क घेताय किंवा तुम्ही कुठल्या हेअर एक्सपर्टला विचारून जर तो हेअर मास्क यूज करताय तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. तर त्याच्यामुळे शॅम्पू, हेअर मास्क, कंडिशनर्स हे प्रॉपरली यूज करा आणि तुमच्या केसांना एकदम खूप छान करा. Thank you very much. आपण आता पुढच्या सिरीजमध्ये हेअर केअर, स्किन केअरवरती अजून प्रोडक्टबद्दल आज आपण अजून बोलणार आहोत. तर त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला फॉलो करा. तुम्हाला असेच छोटे छोटे आज याच्यामधून आज नोटिफिकेशन्स येतील. तुम्हाला अजून याच्यामध्ये आम्ही प्रॉपरली नॉलेज देऊ की प्रत्येक गोष्ट कशी यूज करायची, काय यूज करायची ती. कारण कसं होतंय की विदाऊट that तुम्ही जर चुकीच्या गोष्टी केल्या तर तुमच्या केसांना आज त्याची आज प्रॉब्लेम्स येणार आहेत भरपूर. त्याच्यामुळे आज हे सगळं त्याच्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, तुम्हाला छोटे छोटे टिप्स सगळ्या यातून मिळून जातील. Thank you very much.